हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीला पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला आपण नागपंचमी साजरी करतो. हिंदू धर्मातील बाकीच्या सणांप्रमाणेच नागपंचमीच्या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. नागांचा राजा म्हणजे वासुकी. त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन भगवान शिवशंकरांनी त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले. वासुकी नागाचं नाव जर तुम्ही समुद्रमंथनाच्या कथा ऐकलेल्या असतील तर त्यामध्ये वासुकी नावाच्या नागाचं उल्लेख केलेला आहे. श्रीकृष्णाच्या कथा असतील, यमुनेचा पूर असतील, तर अशा अनेक कथांमध्ये वासुकी नावाच्या नागाचं वर्णन आपल्याला ऐकायला मिळतं. तर या नागदेवतेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी, त्याचबरोबर आपल्या कुंडलीत जर कालसर्पदोष असेल तर तो दूर व्हावा किंवा पुन्हा कधी आपल्याला आयुष्यात कालसर्पदोष आपल्या कुंडलीत येऊ नये यासाठी नागदेवतेची पूजा केली जाते नागपंचमीच्या दिवशी. शेतकरी राजाकडून कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला हानी पोहोचू नये किंवा कोणत्याही व्यक्तीकडून नागदेवतेला हानी पोहोचू नये किंवा त्या नागदेवतेने कधी व्यक्तीला दंश करू नये यासाठी नागपंचमीला खास करून नागाची पूजा केली जाते. तर अगोदर आपण या वर्षीची म्हणजे वर्ष 2024 मधील नागपंचमी केव्हा आहे ते बघूया. वर्ष 2024 मधील श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024ला शुक्रवारी आहे. म्हणजे शुक्रवारी आपल्याला नागपंचमीचा सण मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरा करायचा आहे. संपूर्ण दिवस नागपंचमीचा असल्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही नागपंचमीची पूजा करू शकता. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचा चित्र असलेला कागद लागतो. हा जो नागाचं चित्र असलेला कागद आपल्याला बाजारात नागपंचमीच्या वेळेस भेटतो तर त्याला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. तर हा जो नाग नरसोबाचा कागद असतो तो आताच्या काळात साधारणतः 10 ते 15 रुपयापर्यंत मिळून जाईल. पूर्वी अगदी स्वस्त, म्हणजे मला तर 1 रुपयापासून नाग नरसोबा भेटायचा ते आठवतं. नाग नरसोबाचा कागद घरी घेऊन यायचा. हा कागद अतिशय पातळसर असतो आणि संपूर्ण श्रावण महिनाभर आपल्याला हा कागद घरामध्ये चिटकवून ठेवायचा असतो. त्यासाठी हा कागद देवघरामध्ये एखाद्या भिंतीवर आपण चिटकवून द्यायचा आहे.
तर हा कागद म्हणजेच आपण जीवती व्रतासाठी जो कागद बघितला हा तोच कागद असतो. बऱ्याच घरी हा कागद श्रावणाच्या पहिल्याच दिवशी चिटकवला जातो. तुम्ही जर जीवती व्रत करत असाल तर तुम्हाला नवीन कागद आणण्याची गरज नाही. हा कागद आपल्याला श्रावण अमावस्येपर्यंत म्हणजे पोळ्यापर्यंत घरामध्ये चिटकवून ठेवायचा असतो. तुम्ही तो नागपंचमीच्या दिवशी घरात आणून चिटकवला तरीही चालेल किंवा मग श्रावणाच्या पहिल्या दिवशी किंवा जीवती व्रत करत असाल तर शुक्रवारी चिटकवला तरीही चालतो. तर नागपंचमीच्या दिवशी घरीच पूजा कशी करायची ते आपण बघूया. सर्वप्रथम ज्यांनी हा नाग नरसोबाचा कागद अगोदर घरात चिटकवलेला नसेल तर त्यांनी तो अगोदर भिंतीवर चिटकवून घ्यायचा आहे.
या कागदाला आघाड्याच्या पानांची माळ लागते, तर ते आघाड्याचे पानं घेऊन यायचे आणि सुईचा वापर न करता म्हणजे 5 किंवा 7 आघाड्याची पाने आणायची आणि त्या धाग्याला गाठी बांधत त्यामध्ये आघाड्याचं पान टाकत असे 5 ते 7 पानांची माळ आपण तयार करून घ्यायची आहे. ही माळ तयार करण्यासाठी आपण सुईचा वापर करायचा नाही, हे मी तुम्हाला अगोदरच जीवती व्रताचा व्हिडिओ टाकलेला आहे तर त्यामध्ये देखील सांगितलेलं आहे. समजा तुम्हाला आघाड्याची पानं नाहीच उपलब्ध झाली तर तुम्ही दुर्वांचा वापर करू शकता किंवा मग सध्या जी फुलं उपलब्ध आहे त्या फुलांची माळ बनवून त्या फोटोला लावली, कागदाला लावली तरीही चालेल. विशेष करून पिवळ्या फुलांची माळ बनवली तर ते चांगलं राहील. त्यानंतर त्या चित्रामध्ये जिथे तुम्हाला महिला दिसत आहेत तर त्या सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर नागदेवतेचं चित्र असेल, लहान बाळं असतील, बुध बृहस्पती असतील तर त्या बाकीच्या चित्रांना आपण अष्टगंध, चंदन लावून घ्यायचं किंवा गंधगोळी लावली तरीही चालेल. नागपंचमीचा योगायोग यावर्षी असा आहे की शुक्रवारी नागपंचमी आलेली आहे आणि श्रावण महिन्यातील शुक्रवारी जीवतीचं व्रत केलं जातं, जीवतीची पूजा केली जाते. तर तुमचं दोनही काम एकाच वेळेस होऊन जाईल. म्हणजे ज्या कोणी महिला जीवतीचं व्रत करणार असेल तर त्यांची जीवतीची पूजा देखील नागपंचमीला होऊन जाईल.
पूजा सुरू करताना दीप प्रज्वलन करून घ्यायचं. अशा प्रकारे हळदी कुंकू वाहून झालं की त्यानंतर धूपदिवानी त्या फोटोला ओवाळून घ्यायचं आणि नैवेद्य स्वरूपामध्ये आपल्याला कच्चं दूध ठेवायचं आहे. तापवलेलं दूध आपण नैवेद्यामध्ये ठेवायचं नाही, कच्चंच दूध ठेवायचं आहे. एका छोट्याशा फुलपात्रामध्ये कच्चं दूध घ्यायचं. त्यासाठी स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा आहे, तांब्याच्या भांड्याचा दुधासाठी वापर करायचा नाही. स्टीलच्या भांड्यामध्ये छोट्या फुलपात्रामध्ये दूध ठेवायचं नैवेद्य स्वरूपात. त्यानंतर ज्वारीच्या लाह्यांना विशेष महत्त्व असतं. समजा तुम्हाला ज्वारीच्या लाह्या नाही उपलब्ध झाल्या तर तांदळाच्या लाह्या ठेवल्या तरीही चालतील. आणि या दिवशी कानोल्याच्या नैवेद्याला विशेष मान असतो. आमच्याकडे नागपंचमीला कानोले बनवले जातात नैवेद्यासाठी. तर कानोले म्हणजे काय, तर एक प्रकारे गुळाची करंजीच असते, म्हणजे छोटीशी पोळी लाटून त्यामध्ये गूळ भरायचा आणि त्याला करंजीचा आकार द्यायचा. फक्त ती तळलेली नसते, एकतर ती भाजलेली असते किंवा मग वाफवलेली असते. तर हे कानोले देखील नैवेद्य स्वरूपात आपण ठेवायचे आहे. अर्थात तुमच्याकडे तशी परंपरा असेल तर तुम्ही नक्कीच ठेवा, किंवा तुमच्याकडे नैवेद्य ठेवण्याची दुसरी काही परंपरा असेल नागपंचमीला तर त्या प्रकारचा नैवेद्य तुम्ही नागपंचमीच्या दिवशी ठेवू शकता, कारण प्रत्येकाकडे नैवेद्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. नागदेवतेला प्रार्थना करायची की हे नागदेवता, माझ्या कुटुंबाचं संरक्षण कर. त्याचबरोबर पूजा चालू असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील आपल्याला चालू ठेवायचा आहे. पूजेमध्ये नागनरसोबाला कापसाचं वस्त्र देखील आपण आठवणीने अर्पण करायचं आहे. त्याला हळदी कुंकू वाहून ते कापसाचं वस्त्र देखील त्या नागनरसोबाला अर्पण करायचं आहे.
बऱ्याच महिला नागपंचमीला उपवास करतात, तर नागपंचमीचा उपवास कसा केला जातो याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. जीवतीची पूजा या दिवशी असल्यामुळे आपल्याला आपल्या मुलाबाळांचं औक्षण देखील करायचं आहे, तर ते औक्षण कसं करायचं, जीवतीचं व्रत काय असतं याबद्दलची माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी या अगोदर पोस्ट केलेला आहे. हवं तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला जीवतीचं व्रताबद्दल माहिती नसेल तर ती माहिती नक्कीच तुम्हाला मिळेल आणि जीवतीचं व्रत करायला सोपं जाईल. आणि आता समजा कोणी महिला गर्भवती असतील तर त्यांच्या मनात असा प्रश्न होईल की आम्ही नागपंचमीची पूजा करायची की नाही, तर शक्यतो गर्भवती महिलांनी ही नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल. बऱ्याच महिला जवळ आसपास वारूळ असेल तर तिथे जाऊन पूजा करतात, पण आतमध्ये जर नागदेवता असेल तर त्याच्यापासून आपल्याला इजा होऊ शकते, म्हणून वारुळाची पूजा करायला जाताना सांभाळून जायचं, काळजी घ्यायची. वारुळाची पूजा देखील याचप्रमाणे करायची. दूध घेऊन जायचं, कच्चं दूध न्यायचं, ज्वारीच्या लाह्या, कानवलं, कापसाचं वस्त्र अशाच पद्धतीने वारुळाची देखील पूजा केली जाते. तर तुमच्या गावात आसपास कुठे वारुळ असेल, इतर महिला तिथे पूजा करण्यासाठी जात असाल, सोबत कोणी असेल तर नक्कीच तुम्ही वारुळाच्या ठिकाणी जाऊन देखील पूजा करू शकता. नसेल वारुळ तर टेन्शन घेण्याचं कारण नाही. आपल्या घरात देखील तुम्ही नाग नरसोबाच्या चित्राची अशा पद्धतीने साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे. नागपंचमीची पूजा खूप काही अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीची पूजा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे ज्यांना माहिती नसेल की नागपंचमीची पूजा कशी केली जाते तर त्यांना अशी साधी सोपी पूजा करायला तुम्ही नक्कीच सांगू शकता. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तरी चालेल. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी पूजा करायचीच नाही, पण ज्या महिलांना सूतक असेल किंवा मासिक पाळी असेल तर अशा महिलांनी देखील नागपंचमीची पूजा करायची नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की नागपंचमीची पूजा कशी करायची, कधी करायची, जीवतीची पूजा कशी करायची अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुमच्या भागामध्ये नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत कशी आहे, नागपंचमीच्या दिवशी काय पदार्थ बनवले जातात, तवा ठेवले जातात का, असे कोणते नियम पाळले जातात, तर ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही कळेल की नागपंचमीची पूजा नेमकी कशी केली जाते, नागपंचमी कधी आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेलं जे बेल आयकॉन आहे त्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे जे रोज नवीन नवीन व्हिडिओ मी पोस्ट करत असते तर रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला त्या नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.